नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पूर्व विभाग श्री हिंगुलांबिका देवस्थान ट्रस्ट सोलापूर आणि Icon Fire Engineering and Safety Management College Solapur यांच्या वतीने दहावीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना भविष्यात आपले करिअर निवडणे सोपे जावे या उद्देशाने विविध क्षेत्रातील करिअरच्या संधी यासाठी करावयाच्या पूर्वतयारी कशी करावी याचे सविस्तर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सोलापूर शहरातील दहावीचे शिक्षण घेणारे अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बहुसंख्येने त्यांच्या पालकांसह उपस्थित होते. प्रारंभी श्री हिंगलाज मातेच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन भाजप शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माधव वळसे, कार्यकारी अधिकारी China Plant Head Precision Camshaft Solapur Yogin Gurjan, career मार्गदर्शक देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विजय महिंद्रकर, आयकॉन कॉलेजचे प्राचार्य सत्यम दुधनकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे यथोचित स्वागत देवस्थान ट्रस्ट आणि आयकॉन कॉलेजच्या सहकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. आपल्या प्रास्ताविकेत विजय महिंद्रकर यांनी सध्याच्या स्पर्धेच्या युगात योग्य करिअर निवडणे गरजेचे आहे, याचे योग्य मार्गदर्शन मिळावे तसेच गुणवंत विद्यार्थी यांना प्रोत्साहन मिळावे, जेणेकरून भविष्यात त्यांची प्रगती उंचावेल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील वि- विद्यार्थी यांचे महाविद्यालय आणि शालेय शिक्षण घेताना प्रवास करणे सोपे जावे याकरिता सायकल वाटप करण्याचे नियोजन करण्यात आले, असे सांगून भविष्यात माझी लेक माझी सायकल हा उपक्रम समाजातील दानशूर व इच्छुक समाज बांधवाच्या माध्यमातून वर्षभर घेण्यात येणार आहे, अशी घोषणा केली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सचिन दुधनकर, अध्यक्ष देवस्थान ट्रस्ट यांनी मानले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद चिंचुरे यांनी केले. या कार्यक्रमास माजी नगरसेवक श्री मेघनाथ यमुले, पंचवटी उद्योग समूहाचे श्री दिलीप पतंगे, यशवंत अण्णा केंगनाळकर, क्रीडा समितीचे यशवंत पात्रुड, भावसार विजनचे सुनील अपरे, बालाजी महेंद्रकर, हिंदू राष्ट्र सेनेचे रवी गोने, हिंदू सकल समाजचे अंबादास गोरांटला, प्रवीण कोंडा, हनुमंत श्रीराम, श्रीधर आरगोंडा तसेच बहुसंख्येने समाजबंधू भगिनी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रविराज मुसळे, सचिन दुधनकर, इरफान कारागीर, आनंद मुसळे, निखिल नारायणकर, सदानंद खरात यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राजकुमार तगारी. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.